आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली 75 लाख पेन्शनधारकांना इतके रुपये पेन्शन मिळणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. राज्य कर्मचाऱ्यांचा डीए का लांबणीवर आहे, पाहूया सविस्तर. 25 फेब्रुवारी 2025. एका महत्त्वाच्या टप्प्यात भारत सरकारने EPS 95 पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन दरमहा 7,500 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील 75,000 लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहेत, जे दीर्घकाळापासून पेन्शन वाढवण्याची मागणी करत होते. नियोजनाचे महत्त्व. कर्मचारी पेन्शन योजना 1995 हा एक प्रमुख सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे, जो संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सहाय्य प्रदान करतो. या योजनेचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांना त्याच्या वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. या योजनेत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान देतात. कर्मचारी त्यांच्या पगाराच्या 12% EPFमध्ये योगदान देतात आणि नियोक्ता देखील त्याच रकमेचे योगदान देतात. नियोक्त्याच्या योगदानाचा एक भाग पेन्शन फंडात जातो. वर्तमान परिस्थिती. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सुमारे 22,000 सदस्यांना जास्त पेन्शन मिळत आहे. संस्थेने 21,850 पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी केले आहेत. तसेच 17.48 लाख लोकांनी जास्त पेन्शनसाठी अर्ज केले आहेत. नवीन तरतुदीचा परिणाम. ह्या नव्या तरतुदीमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. किमान पेन्शनमध्ये 7 पट वाढ झाल्याने त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. ते त्यांच्या मूलभूत गरजा चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकतील आणि सन्मानपूर्वक जीवन जगू शकतील. योजनेत आणखीन सुधारणा करण्यासाठी काही सुधारणा आवश्यक आहेत. यामध्ये महागाई भत्ता, मोफत वैद्यकीय सुविधा आणि पेन्शन वितरण प्रणालीत पारदर्शकता यांची समावेश आहे. या विधेयकामुळे पेन्शनधारकाच्या जीवनात नवी आशा निर्माण झाली आहे. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण त्यांचे जीवनमानही सुधारेल. सामाजिक सुरक्षेबाबत सरकारच्या बांधिलकीची हे स्पष्ट उदाहरण आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, लाडक्या बहिणीमुळे तिजोरीत ठणठणाट, 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिने डीए नाही. महायुती सरकारने सर्व निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवल्यामुळे राज्याच्या तिजोरीत सध्या ठणठणाट होऊ लागला आहे. निधीचा चणचण भासू लागल्यामुळे राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मागील 8 महिन्यापासून महागाई भत्ता मिळाले नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अस्वस्थ आहे. प्रलंबित महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्चमध्ये सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्या. 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करा. 1 जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता त्वरित मंजूर करावा. वेतन त्रुटी दूर करण्यासाठी फुलर समितीचा अहवाल त्वरित प्रसिद्ध करा. लाडकी बहीण योजना आहे, पण सरकारने लाडके सरकारी कर्मचारीही म्हणावे, महागाई भत्त्यापोटी सुमारे 900 ते 100 कोटी रुपये प्रलंबित आहे. डीएच्या मागणीसाठी आम्ही लवकरच आंदोलन पुकारणार आहोत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या 1 मार्च 2024 पासून अंमलबजावणी संदर्भातील शासन आदेश त्वरित जारी करा. विश्वास काटकर, निमंत्रक, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना.